Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. बडे नेते या प्रश्नात असल्यानं कबुलातदार प्रश्नात आपण लक्ष घातलं नव्हतं असं विधान करणाऱ्या खासदार विनायक राऊत यांचा समाचार केसरकर यांनी घेतलाय. खासदार विनायक राऊत यांनी दहा वर्षात कुठल्याच प्रश्नाकडे लक्ष दिलं नाही. ते खासदार असताना त्यांनी काहीच केलं नाही. लोकांची दिशाभूल करण्याचं काम विनायक राऊत यांनी केलं. उद्धव ठाकरेंसारखे ते प्रति मुख्यमंत्री होते असा टोला त्यांनी हाणलाय.
कुठल्याच प्रश्नावर आतापर्यंत लक्ष दिलेलं नाही आहे. प्रश्न मी सोडवला ही वस्तुस्थिती आहे. उगाच कोणीतरी उपोषण केलं की त्याला उपस्थित राहायचं आणि काही बोलायचं, ह्याला काही अर्थ नसतो. ह्याला काय, आता ते शेवटी खासदार होते, एकदा तरी एका तरी मिटिंगला आले का, एकदा तरी मागणी केली का, एकदा तरी हा प्रश्न सोडवावा म्हणून त्यांनी काय केलंय का? काहीच केलं नाही. उलटं ते प्रतिमुख्यमंत्री होते, ज्यावेळेला स्टे दिला त्यावेळेला तो स्टे उठवण्यासाठी तरी त्यांनी काय केलं का? काहीच केलं नाही. उगाच यायचं, लोकांची दिशाभूल करते, ह्याला काय अर्थ नसतो. मी अगोदरच सांगितलं होतं, लोकांना सांगितलेलं होतं की त्यांनी आप-, तिथं बसून, कारण देणारे सर्व लोक तेच होते ना जे उपोषणाला बसले, त्याच्यापैकीच काही लोकांनी जमिनी दिलेल्या आहेत, त्याच्यामुळे तिथं हे झालं. तर त्यांनी सुद्धा ही काळजी घेतली पाहिजे की जमीन आपली बाहेरच्या लोकांना देता कामा नये, हा एक भाग झाला. आणि जमीन जर द्यायचीच असेल तर आधी तुमच्या नावावर झाली पाहिजे, त्याच्याशिवाय ती लोकांना देता येत नाही, ही एक वस्तुस्थिती आहे. आणि दुसरं स्थानिक लोकांचं असतं तर तरी आम्ही त्याच्यातून काहीतरी मार्ग काढला असता, तरी पण त्यांना सांगण्यात आलेलं होतं की तुम्ही स्वतःहून काढून घ्या तर तुमचं कुठलंही नुकसान होणार नाही, परंतु त्यांनी ऐकलं नाही, त्याच्यामुळे ती कारवाई करायला लागली. तुम्ही बघितलं तर मुख्यमंत्र्यांच्या शेजारीच असायचे ना, तरी पण त्यांनी हे स्टे तरी उठवू शकले असते मुख्यमंत्र्यांना सांगून. प्रतिमुख्यमंत्री हे काय, ते कधीच प्रतिमुख्यमंत्री होऊ शकत नाही, पण ते उजवी, उजवा हात होते, म्हणजे ते सातत्याने तिथंच बसलेले असायचे, वर्षावरच बसलेले असायचे, इतर ठिकाणी कुठे मुख्यमंत्री जातच नव्हते. त्याच्यामुळे हे सातत्याने वर्षावर बसलेली जे दोन चार लोकं असायची त्याच्यामध्ये ते सुद्धा होतेच ना. मग आंबोलीचा साधा दिलेला स्टे अडीच वर्षामध्ये ते का उठवू शकले नाही, याचं उत्तर सुद्धा त्यांनी जनतेला दिलं पाहिजे. मुख्यमंत्री शिंदे झाल्यानंतर त्यांनी तो स्टे उठवला आणि त्याच्यामुळे जमिनीचं वाटप होऊ शकलं. त्याच्यामुळे याचं श्रेय एकतर त्यावेळेचे मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीस यांच्याकडून मी मूळची ऑर्डर काढून घेतलेली होती, आणि आताचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी याच्यावरचा स्टे उठवला आणि जमिनीचं वाटप करण्याचा आदेश दिला. आणि त्याच्याचबरोबर आमचे रेव्हेन्यू मिनिस्टर राधाकृष्ण विखे पाटील, त्याला चंद्रकांत दादा होते, आता राधाकृष्ण विखे पाटील होते, त्याच्यामुळे हा प्रश्न सुटू शकला. पण हा प्रश्न आणि तिथं झालेलं अतिक्रमण हे दोन वेगळे विषय आहेत. तिथं झालेलं अतिक्रमण हे मोठ्या प्रमाणात होतं आणि ते रिसॉर्टचं बांधकाम होतं, ते काय घराचं बांधकाम नव्हतं. आणि त्याच्यामुळे अशा रीतीची मोठी बांधकामं ही सरकारी जमिनीवर करणं हे सर्वस्वी गैर आहे. आणि त्यांना सांगण्यात आलेलं होतं की तुम्ही स्वतःहून काढा, नाही तर गव्हर्नमेंटला तोडायला लागेल. त्याप्रमाणे ते तोडलेलं असलं तरी इतर लोकांनी घाबरण्याचं काही कारण नाही.
आता निर्णय होतोय वनसंज्ञाच्या संदर्भातला, हा लवकरात लवकर निर्णय होईल. त्या संदर्भात जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, रेव्हेन्यू आपल्या वनसचिव यांची बैठक ही माझ्या कार्यालयामध्ये झालेली आहे आणि त्याच्यामध्ये योग्य ते निर्णय घेण्यात आलेले आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.